संत ज्ञानेश्वर महाराज अध्याय एक ओळी क्रमांक शेहेचाळीस ते पन्नासपर्यंत बघूया आपण. तर त्यामध्ये ओळी क्रमांक शेहेचाळीस, नानापुरतीये प्रतिष्ठे लागी सानिव धरुणी आगी, पुराणे व्याख्यान रूपे जगी भारता आली. म्हणजेच बघा, नानापुरतीये प्रतिष्ठे लागी म्हणजेच येथे ज्ञानेश्वर माऊली सांगतात की वेगवेगळी पुराणे, वेदशास्त्र यांना जगात मान व प्रतिष्ठा मिळावी हा उद्देश होता. पण ही शास्त्र केवळ तत्त्वज्ञानाच्या कठीण भाषेतच राहिली असती तर ती सामान्य माणसाच्या आकल्पन आकलनापलीकडीलची ठरली असती. म्हणून लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी एक सोपा मार्ग हवा होता. म्हणजेच शास्त्रांचं मोठेपण दाखवण्यासाठी नव्हे तर लोकांना समजवण्यासाठी सोपे रूप घ्यावे लागले. सानिव धरुनी आगी म्हणजे सानिव म्हणजे स्वतःला जरा कमी नम्र करणं. शास्त्र आणि पुराणांनी आपली गंभीरता आणि अवघड भाषा कमी करून ती सहज स्वरूप धारण केले. उदाहरणार्थ उपनिषदातील गूढ तत्वज्ञान समजणं सर्वसामान्य शेतकरी, गृहिणी, व्यापारी यांना शक्य नव्हतं. म्हणून त्यांच्या रूपात साध्या कथांमध्ये झालं. म्हणून विद्वानांनी लोकांच्या पातळीवर येऊन त्यांना उचललं. पुराणे व्याख्यान रूपे जगी म्हणजे शास्त्र थेट नियम सांगत बसली नाहीत. त्यांनी गोष्टींचा आधार घेतला. कथा, व्याख्यान, दंतकथा, ऐतिहासिक प्रसंग यांच्या माध्यमातून जीवनतत्व सांगितलं. जसं रामायण किंवा महाभारत यात युद्ध, राजकारण, कुटुंबातील नातेसंबंध, भक्ती, नीती अशा असंख्य गोष्टी आहेत. पण मूळ उद्देश धर्म, सत्य, कर्तव्य आणि मोक्ष मार्ग शिकवणंच हाच आहे. त्यामुळे लोकांना बोधही झाला आणि रसही आला. भारता आले म्हणजे ह्या सर्व प्रयत्नाचा परिपाक म्हणजेच महाभारत हा ग्रंथ. तो फक्त एक युद्धकथा नाही तर सर्व धर्मांचा, सर्व शास्त्रांचा सार आहे. महाभारतामुळे कठीण तत्त्वज्ञान गोष्टीच्या रूपाने लोकांपर्यंत पोहोचले. म्हणून महाभारताला पंचम वेद म्हटले. जसं एखाद्या आईने औषध गोडसर करून मुलाला दिलं, तसं महाभारताने ज्ञान गोड कथारूपाने दिलं. उदाहरण बघा, हरिश्चंद्राची कथा म्हणजे सत्याचं महत्त्व शिकवण्याचं व्याख्यान. नचिकेतेचं यम संवाद म्हणजे मृत्यूनंतरचं तत्त्वज्ञान मुलाच्या प्रश्नामधून सांगितलं. या कथामुळेच अवघड तत्त्वज्ञान सर्वांना समजलं. यावरून शिकवण बघा की विद्वानांनी लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी आपली भाषा पद्धत साधी करा. अवघड ज्ञान गोष्टी, उदाहरण, व्याख्यान यांच्या माध्यमातून दिलं तर ते जास्त परिणामकारक ठरतं. महाभारत आपल्याला शिकवतं की धर्म व तत्त्वज्ञान लोकाभिमुख असावं.
ओळी क्रमांक सत्तेचाळीस बघा. म्हणून महाभारता नाही ते नोहेची लोकितीही, येणे कारणे म्हणेनी पे ना पाही व्यासोच्छिष्ट जगत्रय. म्हणजेच म बघा चरण एक मध्ये म्हणतात की म्हणून महाभारती नाही, म्हणजे संत ज्ञानेश्वर महाराज म्हणतात सांगतात की महाभारत जे नाही ते दुसरीकडे कुठेच नाही. म्हणजेच धर्म, नीती, अर्थ, प्रेम, कर्तव्य, भक्ती, राजकारण, शौर्य, पराजय, सत्य, असत्य, जीवनातील प्रत्येक पैलू महाभारतात आहे. जसं आपण म्हणतो संपूर्ण जग एका पुस्तकात सामावलेलं, तसंच ते नोहेची लोकी तिन्ही, म्हणजे जे महाभारतात नाही ते त्रैलोक्यातही, म्हणजे भूलोक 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 वर्ग, स्वर्ग आणि पाताळ यामध्ये नाही. याचा अर्थ मानवी जीवनात देवाच्या जगात किंवा सूक्ष्म जगात जे जे अनुभव आहे ते सर्व महाभारतात प्रतिबिंबित झालेले आहेत. म्हणूनच महाभारताचा पंचमवेद मानलं गेलं आहे. येणे कारणे म्हणती मनी पे पाहे, म्हणजे यामुळेच कवी, तत्वज्ञ, संत, ज्ञानी लोक असं म्हणतात की जगातलं सगळं ज्ञान, तत्व, अनुभव जर कुठे मिळतो तर तो महाभारतातच. बाकी सगळी शास्त्र ग्रंथ महाभारतातूनच प्रेरणा घेतात. व्यासोच्छिष्ट जगत्रय म्हणजे व्यासोच्छिष्ट म्हणजेच व्यासांचं उष्ट किंवा व्यासांनी आधीच सांगितले. ज्या जगातील त्रैलोक्य व्यासांच्या काव्य आणि विचारांनी इतकं व्यापलेलं आहे की त्या पलीकडे काही उरतच नाही. म्हणजेच नंतर येणाऱ्या प्रत्येक कवीची कल्पना, कथा, विचार हे सगळं काही प्रमाणात व्यासांनी आधीच सांगून ठेवलं आहे. जसं आपण म्हणतो सगळं काही मुळात म्हणजे व्यासांनीच दिलं आहे. उदाहरणार्थ जसं गीता, यात भक्ती, कर्म, ज्ञान, योग, तत्वज्ञान सगळं जे आहे. महाभारतातील कथा, यात प्रेम, द्रौपदी, अर्जुन, नीती, विदुरनीती, शौर्य, भीम, अर्जुन, कर्ण, द्रोह, दुर्योधन, शकुनी, भक्ती, भीष्म, विदुर, अश्रू, कुंती, गांधारी, युद्ध, विजय सर्व जीवनाचे रंग आहेत. म्हणूनच महाभारताला जीवनाचं विश्वकोश म्हटलं जातं. यावरून शिकवण अशी आहे की महाभारत आपल्याला सांगतं की जीवनातील प्रत्येक अनुभव ज्ञानाचा भाग आहे. एखाद्या ग्रंथात सर्व काही मिळतंय तर त्या ग्रंथाचा आदर करावा आणि त्यातून शिकावं. नंतर येणारे विचारवंतही आधीच आधीच्या महान परंपरेतूनच शिकूनच पुढे जातात. म्हणूनच मूळ स्रोत आखडून त्याचा सन्मान करणं हे महत्त्वाचं आहे. ओळी क्रमांक अठ्ठेचाळीस बघा. ऐशी जगी सुरत कथा जे जन्मभूमी परमार्था, मुनी सांगे नृपनाथा जनमेजया. म्हणजेच ऐशी जगी सुरस कथा म्हणजे संत ज्ञानेश्वर महाराज म्हणतात की महाभारत ही एक कथा अतिशय सुरस, रोचक, रसाळ, आनंददायी आहे. ही कथा फक्त मनोरंजनासाठी नाही तर जीवनाचे खोल तत्वज्ञान आणि गूढ रहस्य सांगणारी. म्हणूनच जगभर तिचं स्थान अद्वितीय आहे.
जे जन्मभूमी परमार्था म्हणजेच महाभारताची कथा ही परमार्थाची जन्मभूमी आहे. परमार्थ म्हणजे आत्मज्ञान, मोक्ष, सत्याचा शोध. गीतेचा जन्म हाच महाभारतात झाला, त्यामुळे ही कथा म्हणजेच मोक्षाचा पाया, सत्याचा उगमस्थान आहे. मुनी सांगे नृपनाथा म्हणजेच ही कथा महर्षी वैशंपायन यांनी राजा जन्मेजयाला सांगितली. जन्मेजय हा अर्जुनाचा नातू होता आणि त्याला ही कथा ऐकून जीवनाचा गूढार्थ म्हणजे ज्ञान समजलं. यावरून लक्षात येतं की ही कथा केवळ संत मुनींसाठी नाही तर राजकारण करणाऱ्या लोकांसाठीही मार्गदर्शक आहे. जन्मेजया म्हणजेच जन जन्मेजया हा श्रोता आहे, पण तो आपल्यासारखा प्रत्येक मनुष्य दर्शवतो. जसं जन्मेजयाचा कथा ऐकून सत्याचं भान आलं, तसंच आपणही या कथेचा अभ्यास केला तर आपल्या जीवनात ज्ञान आणि विवेक जागृत होतो. उदाहरण बघा, आजच्या काळात काळात पहा की आपण चित्रपट, वेब सिरीज किंवा कादंबऱ्या रस घेऊन वाचतो, पण त्या फक्त मनोरंजन देतात. महाभारत मात्र मनोरंजन प्लस जीवनाची दिशा किंवा अजून परमार्थाचं ज्ञान हे तिन्ही देते. जसं भगवद्गीता अर्जुनाला युद्धभूमीवर सांगितली, त्या एका संवादाने फक्त अर्जुनच नाही तर आजवर अब्जावधी लोकांचं आयुष्य बदललेलं आहे. शिकवण बघा यावरून कशी महाभारताची कथा सुरस असूनही गंभीर आहे, म्हणूनच ती वाचन ऐकन जीवनासाठी उपयुक्त आहे. ज्ञान हे फक्त ऋषीमुनींच्या आश्रमात नसतं, ते राजदरबारात, समाजात, प्रत्येक ठिकाणी असतं. खरी कथा तीच जी मनोरंजनाबरोबर जीवनाची दिशा दाखवते. आपण प्रत्येकाने जन्मेजयाच्या सारखा श्रोता होऊन या कथेचं तत्त्वज्ञान समजून घ्यावं. ओळी क्रमांक एकोणपन्नास. जे अद्वितीय उत्तम पवित्रेक निरुपम परम मंगलधाम अवधारिजो. म्हणजेच जे अद्वितीय उत्तम म्हणजे महाभारत हा ग्रंथ अद्वितीय आहे, त्याला तोड नाही, त्याच्यासारखा दुसरा कुठलाही ग्रंथ नाही. उत्तम म्हणजे सर्वश्रेष्ठ, जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रात मार्गदर्शक. यात युद्ध आहे, प्रेम आहे, भक्ती आहे, नीती आहे, पण त्या पलीकडे आत्मज्ञान आहे. पवित्र एक अनुरूप म्हणजे हा ग्रंथ पवित्र आहे कारण तो मनुष्याला सांसारिक आसक्तीतून बाहेर काढतो. निरुपम म्हणजे तुलना न होणारा. कितीही धर्मग्रंथ वाचले तरी महाभारताचं महत्त्व आणि गोडी स्वतंत्र आहे. परम मंगलधाम म्हणजे महाभारत म्हणजे परम मंगलांचं धाम, म्हणजे सर्व शुभ कल्याणकारी गोष्टीचं मूळस्थान. यातूनच मनुष्याला धर्म म्हणजे कर्तव्य, अर्थ, समृद्धी, काम, मोक्ष, मुक्ती हे चारही पुरुषार्थ मिळतात. त्यामुळे हे ग्रंथस्थान म्हणजे सुख, शांती आणि मोक्ष यांचं घर आहे.
अवधारीजो म्हणजेच अवधारा म्हणजेच नीट लक्षात घ्या. संत ज्ञानेश्वर महाराज सांगतात की एका समजा, नीट ओळखा की महाभारत फक्त कथा नाही तर जीवनाचं मंगलस्थान आहे. यातलं ज्ञान स्वीकारलं तर मनुष्याचं जीवन बदलतं. उदाहरण बघा, आजच्या काळात लोक से सेल्फ हेल्प बुक वाचतात, How to Win Friends, Think and Grow Rich, Atomic Habits वगैरे वगैरे. पण विचार करा, महाभारतात संपूर्ण जीवनशास्त्र आहे. विदुरनीती, राजकारण व नैतिक शिकवते. भगवद्गीता मानसिक स्वास्थ्य, धैर्य, आत्मज्ञान शिकवते. युधिष्ठिराच्या कथा म्हणजे धर्मपालन शिकवतात. म्हणजेच आधुनिक पुस्तक एका विषयावर मार्गदर्शन करतात, पण महाभारत जीवनाच्या सर्व विषयांवर दिशा दाखवतात. शिकवण अशी की महाभारत हा अद्वितीय आणि सर्वश्रेष्ठ ग्रंथ आहे, त्याला तोड नाही. यातून आपल्याला जीवनाचं खरं मंगलधाम मिळतं, आनंद, शांती, समाधान आणि मोक्ष. फक्त कथा म्हणून न वाचता जीवन मार्ग म्हणून स्वीकारलं पाहिजे. महाभारत हे आपल्या संस्कृतीचं आत्मरत्न आहे, ज्यांचं महत्त्व आजही तितकंच आहे जितकं हजारो वर्षापूर्वी होतं. अभंग ओळी क्रमांक पन्नास बघूया. आता भारत कमळ परागू गीताख्यू प्रसंगू जो संवादला श्रीरंगू अर्जुनेशी. म्हणजेच बघा, आता भारत कमळ परागू म्हणजेच महाभारत हा एक विशाल कमळ फूल आहे असे समजावे. त्या कमळातील सर्वात सुंदर, गोड, जीवनदायी व सारभूत अंश म्हणजे त्याचा पराग. हा पराग म्हणजेच भगवद्गीता आहे. म्हणजेच महाभारतातील सार तत्वज्ञानाचा निचोड आणि जीवन शिक्षण देणारा गाभा म्हणजे गीता. गीताख्यू प्रसंगू म्हणजेच हा परागकण म्हणजे गीता नावाचा प्रसंग. महाभारतात अनेक आख्यायिका आहेत, पण गीता ही केवळ कथा नसून ज्ञानाचा महामोती आहे. म्हणजे गीतेला फक्त प्रसंग म्हणून न पाहता ती एक जीवन मार्गदर्शक शास्त्र आहे. जो संवादला श्रीरंगू. श्रीरंग म्हणजे भगवान श्रीकृष्ण. अर्जुनाशी रणभूमीवर कृष्णाने केलेला संवाद म्हणजे गीता. गीता ही थेट परमेश्वराला ने दिलेली शिकवण आहे. त्यामुळे तिचे स्थान व इतर सर्व शास्त्रांपेक्षा अधिक महत्त्व इथे दिलेलं आहे आणि प्रत्येक शास्त्रापेक्षा वेगळे आणि उच्च स्थान आहे. अर्जुनेशी. अर्जुनेशी म्हणजे हा संवाद अर्जुनाला उद्देशून झाला, पण लक्षात प्रत्यक्षात तो प्रत्येक माणसाला आहे. अर्जुन त्या काळातील प्रतिनिधी होता, पण गीता आजही प्रत्येक माणसाच्या आयुष्यातील तितकीच लागू आहे. गीता ही केवळ अर्जुनापुरती मर्यादित नसून ती सर्व मानवजातीसाठी मार्गदर्शक आहे. उदाहरण बघा, जसं एखाद्या पुस्तकात हजारो पान असतात, पण त्यात काही मोजकी वाक्य तुमच्या आयुष्याचा आधार होतात. तसंच महाभारतातील हजारो श्लोकातून गीता हे हृदय आणि आत्मा आहे. कमळाकडे पाहताना त्यांच्या सौंदर्याचं खरं रहस्य परागकणात असतं. त्याचप्रमाणे महाभारताचं खरं सौंदर्य गीता प्रसंगात आहे. शिकवण बघा, महाभारतातील सर्वोच्च व सर्वोत्तम भाग म्हणजे गीता आहे. गीता ही केवळ युद्धभूमीवरील प्रसंग नसून जीवनासाठी सर्वकालीन मार्गदर्शन आहे. अर्जुन प्रतिनिधी आहे, म्हणजे प्रत्यक्षात प्रत्येकाला आयुष्यात गोंधळ, संकटे, भीती येते, तेव्हा गीता मार्गदर्शनाचा दिवा ठरते. गीता वाचणे म्हणजे पराभवाच्या क्षणीही आत्मविश्वास व सत्यमार्ग मिळवणे. तर आपण यानंतरचे व्हिडिओ जो भाग आहे पाच अभंगाचा ओवीचा, तो आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघूया मित्रांनो. जय ज्ञानेश्वर माऊली, रामकृष्ण.